नमस्कार सर्वांना, Uttung Bharari या चॅनलवरती आणखीन एका नवीन महत्त्वाच्या माहितीसह सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे आजचा जो नवीन व्हिडिओ आहे तो आहे प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला अंगणवाडीमध्ये E C C डे साजरा करतो त्या संदर्भातला व्हिडिओ आहे आणि तो कुठला विषय आहे आणि कशा प्रकारे साजरा करायचा आहे त्याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचं म्हणजे आरंभिक बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिवस E C C डे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहण्यापूर्वी सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त इतर ताईंना शेअर करा, जेणे की त्यांनाही हा माहिती होईल आणि तो त्यांना तो विषय त्याही अंगणवाडीत साजरा करायला त्यांना मदत होईल. तर जास्तीत जास्त ताई अंगणवाडीच्या ताईंना शेअर करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमचा एक लाईक माझा उत्साह असतो, तर माझ्या उत्साहासाठी तुमचा लाईक असणं आवश्यक आहे. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश हाच असतो की कुठल्याही नवीन महत्त्वाच्या माहिती संदर्भातले व्हिडिओ आले की या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ती नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळते. तर पाहूया, व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त ताईंना शेअर करा आणि पाहूया माझ आजची माहिती काय आहे ते. तर तुम्ही पाहू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य आरंभिक बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिवस म्हणजे E C C डे जो प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला साजरा करायचा असतो. तर हा महिन्यातला दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा माहिती आहे. ते विषय काय आहे पाहूया. ते कधी करायचं म्हणजे दहा तारखेला करायचं. त्याचा विषय आहे बालकांची काळजी घेणाऱ्या पालकांची गटचर्चा, पालकांचा गट, गरोदर महिला व स्तनदा माता हा विषय आहे. जे E C C डे आहे ह्या महिन्यातला, नोव्हेंबर महिन्यातला, त्याचा विषय म्हणजे ह्या विषयावरती तो कार्यक्रम घ्यायचा आहे ह्या महिन्यात. तर पुढे पाहूया, तर ते अंगणवाडी ठिकाण कुठं असणार आहे तर अंगणवाडी केंद्र आणि पालक बसू शकतील अशी जागा. तुम्हाला सविस्तर जर अंगणवाडी तुमची छोटी असेल तर जिथं पालक सविस्तरपणे छान मैदान असेल त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. अंगणवाडीत जर मोठी असेल तर तुम्ही अंगणवाडीत पण घेऊ शकता. तर त्याचा मुख्य उद्देश काय आहे तर एक नंबरला बालकांची काळजी कशी घ्यायची याबाबत एका पालकापासून इतर पालकांना माहिती मिळणे, तर पेअर लर्निंग. पुढं आहे साहित्य काय लागणार आहे त्यासाठी, तो E C C डे साजरा करण्यासाठी काय साहित्य लागणार आहे तर खालीलप्रमाणे प्रश्नांच्या चिठ्ठ्या. तर ते एक नंबरचं प्रश्नांचे चिठ्ठी प्रश्न आहे की बाळाला जन्मल्यानंतर आईचे दूध कधी द्यावे, हा चिठ्ठ्या बनवायचा आहे आणि प्रत्येक चिठ्ठ्यांवरती प्रश्न लिहायचा आहे. तर तो पहिला प्रश्न हा आहे, बाळाला जन्मानंतर आईचे दूध कधी द्यावे. आणि दोन नंबरचा प्रश्न आहे की बाळाला किती महिन्यापर्यंत फक्त आईचं दूध द्यावे. तर तीन नंबरचा प्रश्न आहे, बाळाला आईच्या दुधासोबत वरचा पूरक आहार कधी सुरू करावा.
पहा, प्रश्न खूप छान आहेत. आणि चार नंबरचा प्रश्न आहे, बाळाला पूरक आहारात तुम्ही काय काय देता? हा पण प्रश्न, इतके प्रश्न आहेत, तो त्या प्रकारच्या चिठ्ठ्या बनवायचा आहे. आणि पुढील काय करायचं आहे पाहूया. तर त्याची पूर्वतयारी काय करायचं म्हणजे सत्राची वेळ व दिनांक पालकांना आदल्या दिवशी सांगून ठेवायचा आहे, जेणे की पालक कार्यक्रमाच्या दिवशी उपस्थित राहतील. तर वरीलप्रमाणे प्रश्नांच्या चिठ्ठ्या तयार असल्याची खात्री करावी. तुम्हाला आदल्या दिवशी जर हे करून घेतलं तर खूप सोयीस्कर होईल. आणि या सत्रास गरोदर स्तनदा गरोदर माता, स्तनदा मातासह इतर पालक व आशा सेविका, ए एन एम इत्यादी आरोग्य कर्मचारी यांना देखील निमंत्रित करावे. तर तुम्ही गरोदर माता, स्तनदा मातांना हे आणि परत ए एन एम, आरोग्य सेविका, आशा सेविका असे सर्व सर्वांनाही तुम्ही निमंत्रित करायचं आहे. तर प्रथम काय करायचं, त्या स्वागत करायचं आहे. त्या पा अंगणवाडीमध्ये सर्व पालकांचं जे माता उपस्थित आहेत त्या सर्वांचं प्रथम सर्वांनी स्वागत करायचं आहे, अंगणवाडी सेविकांनी स्वागत करायचं आहे. त्यानंतर पाहूया सत्राची सुरुवात कशी करायची. तर एकमेकांची ओळख करण्यासाठी एक छोटा खेळ, चिमणी उड, कावळा उड असा एक कोणताही खेळ घ्यावा, म्हणजे त्यांचं त्या सत्राची सुरुवात करायचं तसं. आणि त्यानंतर खेळ घेतल्यानंतर पालकांचे दोन गटात बसवावे, म्हणजे पालकांचा दोन गट करायचा, समान गट करून घ्यायचा. आणि ताईने, अंगणवाडी ताईने प्रश्न लिहिलेल्या चिठ्ठ्या एका ट्रेमध्ये ठेवाव्यात. जो प्रश्न वरील प्रश्न चार प्रश्न तयार करून त्या चिठ्ठ्यावरती लिहून घेतला होता तो एका ट्रेमध्ये घेऊन समोर ठेवावा. प्रथम एका गटातील पालकांना कोणतीही एक चिठ्ठी घेऊन प्रश्न विचारण्यास सांगावे. तर तो खेळ खेळायचा आहे, म्हणजे गेम करा तशा प्रकारचं ती चिठ्ठी एका गटाला, म्हणजे दोन गट पाडलेले असतो त्यातल्या एका गटाला सांगायचं की तुम्ही कुठलेही एक जण एक चिठ्ठी घेऊन त्यातील प्रश्न विचारावे, सांगावे, वाचण्यास सांगायचं आहे. तर तो दुसऱ्या गटातील पालकांना प्रश्नाचे उत्तर देण्यास सांगावे, अशा प्रकारचं करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या गटातील पालकास चिठ्ठी घेऊन प्रश्न विचारण्यास वाचण्यास सांगावे. तर पालकांना वाचण्यास अडचण जर आली असल्यास तर ताईने ताईने प्रश्न वाचून दाखवावे, अंगणवाडी सेविका ताईने तो प्रश्न वाचून दाखवायचा आहे. तर अशा पद्धतीने चारही चिठ्ठ्यातील प्रश्नांची उत्तरे पालकाकडून घ्यावी. शेवटी ताईने सर्व प्रश्नांची योग्य उत्तरे खालीलप्रमाणे द्यायचं आहे. तर त्या प्रश्नांचं जे आपण वरील प्रश्न पाहिले त्याचं उत्तरही खाली खाली आहे. तर पाहूया, बाळाला जन्मानंतर एक तासा एक तासाच्या आत आईने दूध द्यावे. तर पहिला प्रश्न आहे दूध कधी द्यावे म्हणून दिलेला होता प्रश्न. तर बाळाला जन्मानंतर एक तासाच्या आत आईचं दूध द्यावे. ताईने पुढे सांगावे की आईचे आईच्या चीक आईचे चीक दुधामध्ये बाळाचे आजारपण संरक्षण होते. आईचं दूध सर्वोत्तम आहे बाळासाठी. जे आईचं चिकीचं दूध आहे ना ते सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि बाळाची रोग प्रतिकारशक्ती वाढते याने. आणि ही जी दूध आहे ते बाळाचं पहिलं लस असतं, म्हणून आईचं दूध सर्वोत्तम आहे. सर्व त्याने रोग रोगप्रतिकारशक्ती वाढतो, तर ते देण्यास सांगायचं आहे. तर दोन नंबर प्रश्नाचं उत्तर आहे, बाळाला सहा महिन्यापर्यंत फक्त आईचंच दूध द्यायचं आहे. तो सगळ्यात चांगला आहार आहे. आईचं दूध बाळासाठी खूप आवश्यक आणि चांगला आहार आहे. तर ताईने पुढे सांगायचं आहे की आईच्या दुधात बाळाच्या वाढीसाठी आवश्यक असणारे सर्व पोषक तत्वे योग्य प्रमाणात असतात. त्याला दुसऱ्या प्र पोषक तत्वाची गरज लागत नाही. आईच्या दुधात सर्व पोषक तत्व असतात, म्हणून आईचं दूध पाजायला सोपे असते. सॉरी आईचं दूध पचायलाही सोपं असतो, बाळाला तो पचण्यासाठी सोपं असतो, हलका असतो. आईचं दूध निर्जंतुक किंवा सुरक्षित असते, त्यामुळे बाळाला जंतू संसर्ग होत नाही. हे सगळ्यात चांगलं दूध आहे, म्हणून आईचंच दूध पाजवायचं बाळाला सहा महिन्यापर्यंत. तर व आजारपणापासून संरक्षण मिळतो. आईच्या दुधामुळे बाळाला जंतू संसर्ग होणार नाही आणि आजारपणापासूनही संरक्षण मिळते बाळाला. तर पुढं आहे तिसरा प्रश्नाचं उत्तर पाहूया. तर बाळाला आईच्या दुधासोबत वरचा आहार सहा महिन्यानंतर सुरू करावा. तर सहा महिन्यापर्यंत फक्त आईचा दूध पाजवायचा आहे. सहा महिन्यानंतर पूरक पोषण म्हणजे पूरक आहारासोबत पूरक आहारासोबत दुधा म्हणजे आईच्या दुधासोबत पूरक आहार सुरू करायचा आहे. तर बाळाच्या वाढीसाठी आवश्यक सूक्ष्म पोषक तत्वांची गरज फक्त आईच्या दुधातून पूर्ण होऊ शकत नाही, म्हणून वरचा आहार सुरू करावा तो सहा महिन्यानंतर. तर बाळाचं वय वाढेल तसे वरच्या आहाराचे प्रमाण हळूहळू वाढवावे. जसं बाळ हळूहळू मोठं होतं जसं बाळ हळूहळू मोठं होतं तसं वरचा आहारही वयानुसार वाढवत जावे. तर ते किती किती वर्षापर्यंत म्हणजे स्तनपान दोन वर्षापर्यंत सुरू ठेवावा. आणि पुढचा प्रश्न आहे बाळाला पूरक आहार. पुढचा प्रश्न आहे बाळाला पूरक आहारात स्तनपानासोबत सुरुवातीला पदार्थ अतिपातळ न देता साजूक तुपासारखे घट्ट पेस्ट सारखे द्यावे. म्हणजे अतिपातळ सुरुवातीला आपण ज्यावेळेस अन्न बाहेर पूरक पोषण आहार चालू करतो त्यावेळेस नुसतं पातळ पदार्थ न देता घट्ट पेस्ट म्हणजे तुपासारखं पेस्ट दिलं तरी चालेल. तर अन्न मऊ करून बाळाला द्यावे. जे आपण अन्न शिजवून बाळासाठी देतो त्याला एकदम मऊ करावे, लोण्यासारखं थोडंसं मऊ करून बाळाला दिलं की तो पचण्यास त्याला चांगलं होईल, सोपा होईल. उदाहरणार्थ डाळी, भाजीचे घट्ट सूप, मऊसर डाळ, भात, खिचडी, खीर, कुस्करलेला बटाटा इत्यादी पदार्थ देऊ शकतो. तर ताईने सांगावे की बाळाच्या योग्य वाढीसाठी बाळाला सर्व अन्न घटकांची आवश्यकता असते. त्यामुळे आहार अधिक पौष्टिक करण्यासाठी आहारामध्ये तेल, पिवळी, लाल, हिरवी भाजी, फळे, दूध, अंडी, मांसाहार यांचा समावेश करावा. तर पिवळी, लाल, हिरवी भाजी, फळे, दूध, अंडी यांचा मा मांसाहार यांचा समावेश करावा. तर अशा प्रकारे पुढे म्हणजे आवश्यकतेनुसार बाळाच्या भुकेनुसार हा सर्व पदार्थ ॲड करायचा आहे. तर पुढं आहे आता समारोप म्हणजे आता पालकांसोबत तीन दोन एक हा उपक्रम खालीलप्रमाणे घ्यायचा आहे. तो कोणते उपक्रम पाहूया. तर पालकांना विचारा की आज आपण कोणत्या तीन नवीन गोष्टी शिकलो, असं अंगणवाडी ताईने सर्व पालकांना त्यातील पालकांना विचारायचं आहे की यातील आपण तीन नवीन तीन गोष्टी कुठल्या शिकलो, आपण घरी मुलांबरोबर कोणत्या दोन गोष्टी करणार आहोत आणि एक कोणती एक गोष्ट आपण इतर पालकांना सांगणार आहोत, अशा तीन प्रकारचं प्रश्न विचारायचा आहे. तर शेवटी आजच्या सभेला उपस्थित राहिल्याबद्दल सर्व पालकांचा आभार मानायचा आहे. त्यानंतर पुढील बैठकीची तारीख सांगायची आहे. अंगणवाडी ताईने सर्व पालकांचा अगोदर आभार मानायचा आहे, त्यानंतर पुढील बैठकीची तारीख सांगायचं आहे. तारीख सांगितल्यानंतर मग समारोप झाला म्हणून असं समजून घ्यायचं आहे. तर कसा वाटला आजचा जो महत्त्वाचा व्हिडिओ होता अकरा नोव्हेंबर सॉरी दहा नोव्हेंबरचा, म्हणजे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा जो E C C D A संदर्भातला नवीन व्हिडिओ होता, कसा वाटला इतर ताईंनी सर्व ताईंनी कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमचा लाईक म्हणजे उत्साह असतो. जास्तीत जास्त ताईंना शेअर करा, कारण सर्वांना माहिती आवश्यक असणं गरजेचं आहे. आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलवर नवीन असणाऱ्या सर्व ताईंना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. ऑल नोटिफिकेशनला ऑन केले की कुठलीही नोटिफिकेशन आली महत्त्वाच्या माहितीचे व्हिडिओ की तुम्हाला त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळते. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.